हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि आज जिथं व्लॉग संपवला तिथूनच परत पुन्हा स्टार्ट केलेला आहे. मला असं वाटलं नव्हतं की संध्याकाळी मी काही करेल म्हणून मग मी तिथं स्टॉप केला. पण आता चालली आहे मी भाजी आणायला. भाजी संपली आहे. काल शनिवार रविवार होता पण भाजी आणलेली नव्हती. तर म्हटलं चला आज आणणं गरजेचं आहे, कारण टिफिनला भाजी लागत असते सारखी. तर मग तेवढ्यासाठी म्हणून, आणि नाही फार जास्त, टमॅटो बटाटा जरी असला तरी आठवडा निघून जातो. तर बघूया काय भाजी आहे काय नाही आहे. तर आता जाऊन घेऊन येते. चला चल चल ना.
चल.
लिफ्ट, अरे लिफ्ट नाही बोललेली आपण, नेहमीच मी लिफ्ट विसरतो बोलवता. सरळ.
याला घाण लागली.
कोणाला घाण नाही येते.
पुढे चल ना.
थांब की. भाजी घेऊन मी आले घरी आणि मी खरं तर ना व्हिडिओ करत होते जेव्हा मी भाजी वगैरे घेत होते त्यावेळेला, पण नंतर असं झालं की बास्केट ज्या होत्या त्या दोन झाल्या माझ्या हातामध्ये आणि परत पिशवी जड झाली आणि परत त्यानंतर मी किराणा शॉपमध्ये पण गेले. तर मग त्या व्हिडिओ वगैरे मला पुढे काही तिथे करता आला नाही. सामान पर्स वगैरे सगळं हातात असल्यामुळे तर व्हिडिओ केला नाही. तर म्हटलं घरी गेल्यावरच तुम्हाला दाखवू की मी काय घेतलं काय आणलं असं. तर इथे ना मला बनवायचा आहे आज केक, त्यामुळे मी किराणा शॉपमध्ये गेले होते. बेकिंग पावडर माझ्याकडे आधी होतं पण ते आता एक्सपायर झालं आहे, मग मी ते टाकून दिलं. आता नवीन आणलं आहे, कोको पावडर आणलं, व्हॅनिला इसेन्स नव्हता तर ते पण आणलं. म्हटलं आज केक करूया. खरं तर रोनीतच मला म्हटला की मम्मी केक बनव.
नेहमी असं यूट्यूबवर त्याला जर काही चित्र दिसलं तर मग जरी त्याला खायचं नसलं ना तरी तू बनव असं त्याचं असतं. माहीत नाही आता तो खाईल नाही खाईल, कारण त्याचं काही सांगता येत नाही. तो आज खातो उद्या खात नाही. तर बघूया, म्हटलं चला बोललाय तर करून घेऊया. आणि माझ्याकडं सामान नव्हता केकसाठीचा, काहीच सामान नव्हता. तर ते आणायचं, भाजी आणायची म्हणून मग गेलेले. आणि मी बटाटे घेतले, टमॅटो घेतला, भेंडी घेतली. भेंडी नेहमीप्रमाणे प्रत्येक वेळेला माझ्या भाजीच्या याच्यात असतेच असते, कारण रोनीतला कधीही विचारलं की तुला उद्या टिफिनला काय देऊ, त्याचं एकच उत्तर असतं, भेंडीची भाजी दे. म्हणून मग मला प्रत्येक भाजीसोबत जेव्हा पण भाजी घ्यायला गेली भेंडी ही आणावीच लागते. आणि त्याला टोमॅटो पण भरपूर आवडतात. बटाटा, टमॅटो हे माझ्याकडे प्रत्येक भाजीमध्ये हे येत असतात, कारण ते जरी दोन्ही इंग्रेडियंट्स घरात असले तर पूर्ण आठवडा सहज निघतो. मग इतर भाजी नसली तरी चालतं. तर बटाटे पण आणले होते, कारण असं आहे की पराठे वगैरे करूया असा विचार आहे माझा, तर त्यासाठी बटाटे पण जास्त आणले मी क्वांटिटीमध्ये. वांगे आणले होते, वांग्याची पण मला रेसिपी करायची आहे, ती पण मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल. कधी करेल माहीत नाही, पण करेल. आणलेत आता तर नक्कीच करेल. आणि कढीपत्ता यावेळेला मी भरपूर आणला, कारण काय होतं जेव्हा जेव्हा मी कढीपत्ता म्हणजे भाजी घ्यायला जात असते मला तिथे कढीपत्ता कधीच मिळत नाही. सकाळी गेले तर त्यांच्याकडं अवेलेबल नसतो, आणि जर रात्री उशिरा गेलं म्हणजे 7 नंतर जर त्यांच्याकडे गेलं, 7-8 नंतर, तर मग त्यांच्याकडचा जो असतो तो पूर्ण संपलेला असतो. तर म्हणून मग मी या वेळेला मला दिसला तर मी जास्त प्रमाणात आणला, जेणेकरून पुढच्या वेळेला भाजी घ्यायला गेले नाही जरी मिळाला तरी चालते. आणि कांद्याची पात पण खूप छान मला मिळाली, छान अशी बारीक पात होती ते कांद्याची, कांदे पण छान बारीक बारीक असे होते, तर मग ती पण मी घेऊन आली. आणि भेंडी जी आहे मी रात्रीच धुवून ठेवून दिली, जेणेकरून दुसऱ्या दिवशी रोनीतला टिफिनला द्यायची राहील तर चिरली की पटकन होईल. आणि जर ती लवकर जर धुवून रात्रीपर्यंत जर ती छान अशी ड्राय झाली, पाणी वगैरे सगळं असं पुसून वगैरे झालं, तर मग मी रात्री पण चिरून ठेवते, जेणेकरून सकाळी उठलं की फोडणी दिली की झाली. पण ती आता वेळ झाला होता बऱ्यापैकी आणि आत्ता धुतली म्हटल्यावर तिला आता मी ठेवली आहे पाणी त्याचं निथळायला. जर ती ड्राय झाली तर मी रात्री चिरून ठेवेल, नाहीतर जमलं तर मग सकाळीच करेल. आणि इथं जेवढा सगळा कढीपत्ता होता तो पूर्ण मी आता डब्यामध्ये काढून ठेवून देते. मी धुवून ठेवला नाही कढीपत्ता, नाही काय होतं जर तो धुवून ठेवला आणि प्रॉपर जर वाळला नाही तर मग तो खराब पण होतो, ओला होतो, नंतर बाहेर काढला की काळा पण पडतो. म्हणून मग मी धुवून वगैरे काही ठेवला नाही, असाच त्याला ठेवला. आणि जेव्हा जेव्हा मी तो वापरेल त्यावेळेलाच तो धुवायचा आणि मग घालायचा असं मी ठरवलं. पण आता धुणार नाही, कारण बऱ्याच गोष्टी अशा असतात की ज्या आता धुतल्या आणि ठेवल्या ना, जरी आपण ट्राय करण्याचा प्रयत्न केला तरी त्या टिकत नाही, खराब होतात, ओलसर होतात. माझ्या फ्रीजमध्ये तरी असं होतं, म्हणून मग मी त्यांना धुतलं नाही. जेव्हा वापरायचं असतं त्याच्या आधीच मी धुवून घेत असते, वॉश करून घेते. कढीपत्ता झाला होता आणि कांद्याची पात पण मी आत्ता चिरून घेतली. कांद्याची पातचं पण असं असतं की आता उद्या भाजी झाली तर ठीक आहे, नाहीतर ती लगेच असं कोमजून जाते किंवा अशी छान दिसत नाही ती. म्हणून मग मी त्याला आत्ताच चिरून वगैरे ठेवलं आणि एका डब्यामध्ये पॅक करून ठेवून देते. म्हणजे जर उद्या नाही झाली, परवा झाली तरी मग त्या कांद्याच्या पातला काही होत नाही. पण ती तशीच्या तशी जर ती गड्डी ठेवली तर मग जरा जरा जीव गेल्यासारखा होतो त्या कोथिंबीर सॉरी कांद्याच्या पातचा. म्हणून मग मी चिरून ठेवले. कांदे जे असतात त्याचे डेट जे असतं तर मी ते चिरले नव्हते, फक्त पात जी होती ती तेवढी चिरून घेतली होती. आणि कांदे मी होते तसेच ठेवले होते. कांद्याच्या पातीचे जे कांदे होते ते तसेच ठेवले, कारण त्याला वास येऊ शकतो जर त्याला छान असं चिरून म्हणजे साल जरी काढून ठेवलं तरी कांद्याला वास येतो आणि ते चांगलं पण नसतं आधी चिरून वापरलेले कांदे नंतर. म्हणून मग मी जसे होते ते तसेच ठेवले, फक्त पात तेवढी चिरून घेतली होती. आणि गवार पण होती तर ती पण मला निवडून घ्यायची होती. भाजी ज्या दिवशी आणली त्याच दिवशी जर पूर्ण क्लीन करून घेतलं तर मग जो पूर्ण स्वयंपाकाला जेव्हा जेव्हा आपण करत असतो, वापरत असतो त्यावेळेला पटकन इझी जातं करायला. आणि तसंच ठेवलं तर मग स्वयंपाक करण्याच्या आधी निवडायलाच बराच वेळ जातो आणि मग सगळ्या गोष्टी ज्या असतात त्या उशिरा उशिरा लांबत असतात. तर गवार पण मी आत्ताच निवडून घेणार. आणि आहे आता केक करायचा वेत रोनीत लागलाय, केक झाला का, केक झाला का. त्याला सांगितलंय मी की जोपर्यंत भाजी वगैरे निवडून होईल त्यानंतर मग किचन पुसून घेईल, क्लीन करून घेईल आणि मग तुला मी केक बनवून देईल. आणि इथे मी आता केक बनवायला घेतला आहे. तर केक मी आधी पण बऱ्याचदा बनवलेले, जे स्पॉन्ज केक असतात ते मी बऱ्याचदा आधी बनवलेले आहेत. जवळजवळ 8-9 वेळा माझे बनवून झालेत आणि एकदम छान असे लागतात. मला असं वाटतं की क्रीम केक जे आपण आणतो बाहेरनं बाजारातनं म्हणा, ते त्यापेक्षा ना हा जो केक असतो ना तो एकदम छान लागतो. ड्रायफ्रूट्स वगैरे घालायचे त्यामुळे अशी छान टेस्ट वगैरे लागते. साधा कोणता फ्लेवर न व्हॅनिला इसेन्स टाकायचा बस, एकदम छान असा होतो. आणि आजचा जो केक होता ना मी नेहमीपेक्षा जरा वेगळा बनवत होते. म्हणजे प्रत्येक वेळेला ना मी जसा बनवायची तसा आज बनवणार नव्हते. आज मी यूट्यूबला रोनीतने मला दाखवलं आणि मी ते बघितलं. तर म्हटलं इथं जसं दाखवलंय त्या पद्धतीनेच आपण केक बनवायला घेऊया. जसं त्यांनी दाखवलंय ट्राय करूया की कसा बनतोय असं. म्हणून मग मी आज हा केक जो आहे तो बनवायला घेतलाय. मला माहीत नाही तो कसा बनेल, पण प्रयत्न करते. तर याच्यात ना मैदा वापरलेला नाहीये. मोस्टली केकमध्ये मी मैदा पण वापरायची, पण मैद्याच्या ऐवजी गव्हाचं पीठ वापरलं तरी चालतं. गव्हाच्या पिठाचा पण छान लागतो. तर इथं गव्हाचं पीठ पण नव्हतं आणि मैदा पण नव्हता वापरलेला, मी रवा वापरला होता, कारण त्या व्हिडिओमध्ये असं दाखवलं होतं की रवा वापरायचा आहे असं. तर एक वाटी मी रवा घेतला होता. मेजरिंग कप पण आहेत माझ्याकडं, पण ते आता वरती ठेवलेले आहेत, म्हणून मग मी त्यांना काही काढलं नाही. वाटी घेतली सरळ आणि त्या वाटीच्या मापानं सगळी मोजून घेतलं. तर एक वाटी त्यांनी रवा सांगितला होता, एक वाटी रवा घेतला, अर्धी वाटी त्यांनी दही, परत अर्धी वाटी त्यांनी साखर सांगितली होती, आपली पिठी साखर असते ती. तर मी त्याच्याऐवजी ना आपली जाड साखरच घातली होती, कारण मला मिक्सरमधून बारीक करूनच घ्यायचं होतं. तर मी सगळं जे होतं ते एकाच भांड्यामध्ये सगळं टाकलं आणि फिरवून घेणार होते, जेणेकरून जे काम आहे ते सोपं होईल आणि भांडी पण कमी भरतील. तर मिक्सरचं मोठं भांडं घेतलं आणि त्यामध्येच एक वाटी रवा, अर्धे वाटी दही, अर्धे वाटी साखर असं घातलं. त्यामध्येच मी तूप घातलं, 2-3 चम्मच असे मी तूप घातलं होतं आणि त्याला आता छान असं मिक्सरमधून फिरवून घेईल. आणि छान असं मिक्सरमधून त्याची छान पेस्ट वगैरे झाली, घट्ट होतं. तर त्यामध्ये मी थोडंसं दूध घातलंय, जेणेकरून ते जे आहे ते छान असं मिक्स होईल आणि जेवढं आपल्याला पातळ किंवा जेवढं घट्ट हवंय तेवढं ते तयार होईल. आता फक्त त्याच्यात फक्त दही होतं, त्यामुळे ते असं छान घट्ट होतं. तर मग त्यात दूध घातलं आणि दूध घालून मी त्यामध्ये सोडा पण, बेकिंग पावडर पण घातलं आणि व्हॅनिला इसेन्स पण त्याच वेळेस मी घातलं आणि त्याला परत एकदा फिरवून घेतलं. हे बघा, हे आधी केलेलं बॅटर होतं आणि त्यामध्ये मी थोडंसं असं दूध घातलेलं आहे, जेणेकरून ते थोडंसं पातळ होईल, फार घट्ट होतं म्हणून. आणि याला आता परत एकदा छान असं मिक्सरमधून फिरवून घेते. तयार झालेलं आहे. तर हे बॅटर जे आहे ते तयार झालं होतं. तर म्हटलं चला ज्यामध्ये मला केक बनवायचा आहे तर ते भांडं जे होतं ना त्याला आता खाली लावायला बटर पेपर ठेवत असतात, पण माझ्याकडे बटर पेपर नव्हता, म्हणून मग मी त्यामध्ये ना तूप टाकलं, तूप लावलं त्यावर आणि त्याला छान असं फिरवून घेणार. तुपाला छान असं पसरवून घेते आणि त्यामध्येच मी जे बॅटर केलेलं आहे केकचं ते घालणार आहे. खरं तर यावर डस्टिंग पण करतात, म्हणजे जे पावडर असतं, मैदा असतो ते घातलं जातं आणि त्याला फिरवलं जातं, पण मी असं काही केलं नव्हतं. मी फक्त तूप जे आहे ते जास्त प्रमाणात लावून घेतलं आणि झालं. तर यामध्ये ना मी खूप सारे जे काजू बदामचे तुकडे असतात ना तर ते पण घातलं होतं, कारण काजू बदाम टेस्ट आली पाहिजे आणि ते छान लागतं ह्या केकमध्ये, तर ते टाकलं. आणि कोको पावडर आणलं होतं, मला चॉकलेट फ्लेवर पण त्याला द्यायचा होता, म्हणून मग मी त्यामध्ये जे कोको पावडर आणलं होतं तर ते पण 2 मोठे चम्मच म्हणजे 2 टेबलस्पून म्हणू शकता एवढं कोको पावडर जे आहे मी ते त्यामध्ये घातलं होतं. आणि याला परत एकदा छान असं मिक्स करून घेईल. सगळं मिक्स केल्यानंतर जे बॅटर तयार झालं आहे ते त्यामध्ये केकचं जे भांडं आहे त्यामध्ये घालून देईल. आणि बाजूला जी कढई आहे मी कढईत बनवणार आहे, माझ्याकडे ओव्हन वगैरे काही नाही आहे, तर कढईमध्ये पण खूप छान केक होता. आत्तापर्यंत मी त्याच कढईमध्ये जे आहे ते केक बनवलेले आहेत. तर ती मी आधीच प्रीहीट करायला ठेवली होती. गॅस सुरू केला होता, कढई ठेवली होती, त्यावर झाकण ठेवलेलं आहे जेणेकरून गरम राहील आतमध्ये. केक ठेवला की व्हायला फार जास्त वेळ लागणार नाही. सगळं जे मिक्सरच्या भांड्यात जे होतं ते सगळं मी आता केकच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आणि आता मी याला कढईमध्ये ठेवून देणार आणि वरून या त्याच्यावर मी खलबत्ता ठेवणार, जेणेकरून वरून जर हवा म्हणजे जी गरम वाफ आहे ती कुठेही निघायला नको. त्यामुळे मी त्याच्यावर वजन काहीतरी हवं म्हणून माझ्याकडं जो दगडी खलबत्ता आहे तो त्यावर ठेवेल, म्हणजे तो जो केक आहे छान असा बेक होईल. याला मी आता साधारण 45 मिनटं होऊ देईल. आणि इथे केक मी करायला ठेवला होता आणि अचानक लाईट गेली. कधी नव्हती आज लाईट गेली होती आणि पूर्ण अंधार झालं होतं घरामध्ये. रात्रीचे 8:30 झालेले होते आणि लाईट गेलेली होती.
आणि जेवण पण बाकी होतं आमचं, जेवण करायचं राहिलं होतं. केक वगैरे करण्याच्या नादात उशीर झाला होता, नाहीतर 8पर्यंत आमची जेवणं होतात साधारण. तर मी संध्याकाळी म्हणजे रोनित जेव्हा शाळेतनं आला ना त्यावेळेलाच त्याला जेवायचं होतं, पण त्याला भाकर खायची नव्हती आणि मी सकाळी भाकरच बनवलेली होती आणि म्हणून मग मी त्यावेळेलाच पोळ्या केल्या होत्या. तर स्वयंपाक असा करायचा नव्हता, जे होतं ते होतं. पोळ्या केलेल्या होत्या संध्याकाळी, तर पोळ्या पण होत्या आणि पिठलं रोनितला आवडलं होतं तर पिठलं पण होतं. तर तेच आता आम्ही जेवून घेतलं होतं. लाईट गेलेली होती, अंधारातच जेवण केलं आणि गप्पा मारता मारता ना आमचं जेवण पटकन झालं असं. नाहीतर रोनित काय करतो, TV बघत बघत जेवतो आणि त्याला जवळजवळ 1 तास लागत असतो जेवायला. अर्धा 1 तास कुठंच नाही, आरामात एक घास खाणार, ती TV बघणार, असं त्याचं नेहमी चालू असतं. तर जेवण वगैरे झालं आणि इथं अंधारात त्याला मजा येत होती.
अरे ती बॅटरी.
त्याचा शॅडो बघून बघून तो फार खुश होत होता आणि बघत होता, हातवारे करत होता, कसं दिसतंय, रनिंग करताना बघत होतं. आणि लाईट बऱ्याच वेळ झाली आलेलीच नव्हती. तर केक पण रेडी झाला होता, तर म्हटलं चला काढून घेऊ, अंधार तर अंधार, बघूया तरी. बघितला तर केक झालेला होता, फक्त त्यावर थोडंसं पाणी पडलं होतं, झाकण झाकलं होतं तर त्याला वाफ जी होती ती सुटली होती आणि त्याचं पाणी वरच्यावर थोडंसं पडलं होतं, त्यामुळे एका साईडला ते ओलावा असा दिसत होता. आणि इथे आता केक कट करून घ्यायचा, काढायचा होता, म्हणून मग मी आजूबाजूने सुरीने त्याला फिरवून घेतलं की जेणेकरून कडा ज्या आहेत त्या निघाल्या पाहिजे. साईडनं एकदम छान असं काही नाही चिटकलं वगैरे नव्हतं, एकदम व्यवस्थित ते झालं होतं. आणि इथं मी उलटा करून काढण्याचा प्रयत्न करत होते, पण मला जरा गरम लागत होतं, चटके लागत होते, पण तरी मी सांचीनं त्याला व्यवस्थित केलं, पकडणे त्याला काढलं व्यवस्थित. पण थोडासा जो केक होता ना तो चिटकला होता खालच्या साईडनं. जर बटर पेपर असता तर तो जसा होता तसा व्यवस्थित निघाला असता, चिपकला नसता. पण असो, काही नसलं तर असं जरी केलं तरी चालतंय. आणि याला कट करून घेतला आणि हे बघा, मला वाटतं रव्यामुळे तो जरा भुसभुशीत झालेला होता. त्याला असं जसा ब्रेड असतो तसं नव्हतं, पण रव्यामुळे जरा तो असा त्याचे तुकडे जे होते पडत होते. पण टेस्ट वगैरे छान झालेली होती. म्हणजे मी जसं आधी बनवायची ना त्यापेक्षा ठीक होती. मी जसा बनवायचे ना तो एकदम छान लागतो, त्याला एकदम टेस्ट वगैरे असते ती भारी असते. पण हे मला ट्राय करायचा होता म्हणून मग मी तुमच्याबरोबर पण शेअर केला की तुम्हाला कसा म्हणजे मी पण ट्राय करेल आणि तुम्हाला पण सांगू शकते की हा ओके आहे की नाही असं. आणि रोनितला मी खाऊन बघितला, मला आवडला, म्हटलं चला रोनितला पण टेस्ट करायला देऊ, कसं त्याला आवडतोय का नाही. पण ते गरम होतं म्हणून मग मला त्याला माझ्या हाताने खाऊ घालावं लागलं, नाहीतर गरम गरम तोंडात टाकला असता. आणि इथं तरी पण त्याला थोडंसं गरम लागलं, मग म्हणून मग तो म्हणत होता गरम आहे फूक मार असं. आणि खाल्ला, त्याला आवडला केक. मग मी म्हटलं खूप छान आहे. मी एका प्लेटमध्ये आणला होता, त्याने परत एकदा घेतला आणि खाल्ला, त्याला केक खूप आवडला होता.
तर ठीक आहे, पण तो मला असं पण म्हटला की मम्मी तू त्या मागच्या वेळेला बनवला होता त्यापेक्षा थोडासा चांगला आहे, तो छान होता. तर मी जो बनवायचे ना तसा केक मी तुम्हाला त्याची रेसिपी पण मी करून दाखवेल कधीतरी, तोही केक मी बनवेल, तो एकदम छान लागतो. या आणि त्यामध्ये ना मी दही वगैरे असं काही घालत नाही, मैदा वापरते किंवा मैद्याच्या जागी गव्हाचं पीठ वापरलं तरी चालतं. आणि इथे मी बोलत होते, खरं तर ना मी माईक वापरलेला होता आणि माईकचा जो स्टार्ट करायचं होतं ते बंद झालं होतं, त्यामुळे मी इथे जे रेकॉर्डिंग केलं त्याचा आवाज रेकॉर्डच झाला नव्हता, म्यूट होतं ते. असो, तर रात्रीच ब्लॉगलाचा जो आहे एंडिंग केलेला आहे. अंधारच होतं, लाईट गेली होती आणि 9, 9:30 झालेले होते, तर म्हटलं चला झोपूया. तर आजचा व्लॉग जो आहे तो तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.